राज्यभरात दुचाकी वाहने चोरणाऱ्यास ताब्यात घेत परभणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्यांच्याकडून 20 दुचाकी वाहने जप्त केली आहेत. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार परभणी शहरासह जिल्ह्यात मोटारसायकल चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. या सर्व प्रकरणाचा तपास लावण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी विविध पथके स्थापन करून तांत्रिक माहितीच्या आधारे अखिल मेहबूब शेख, राहणार अंबाजोगाई, हल्ली मुक्काम परभणी याला सापळा रचून ताब्यात घेतले असता त्याने राज्यभरात केलेल्या मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यानुसार परभणी, लातूर, सोलापूर जिल्ह्यातून चोरीच्या 20 मोटारसायकल जप्त करण्यात आल्या असून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अशोक घोरबांडे यांनी दिली आहे. MCN news मराठीकरिता माबूद खान, परभणी.
परभणी जिल्ह्यामध्ये मागील काही एक महिन्यापासून मोटारसायकल चोरीचे सत्र सुरू झालेले होते. त्यामध्ये पहिल्यांदा शक्यतो ह्या कोणत्या कंपनीच्या मोटरसायकल चोरीला जातात या बाबतीमध्ये जिल्हा पोलीस प्रमुख आदरणीय रवींद्रसिंह परदेशी सर यांनी त्या त्या जागी जाऊन वाहनांचे स्पॉट लोकेशन, जिथने ही वाहनं चोरीला जातात त्याच भागात ही वाहनं चोरीला नेमकी का जातात, त्या भागात असणारा व्यवसाय, रहदारी ह्या बाबतीमध्ये सविस्तर अभ्यास करण्याची सूचना दिल्या. त्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक श्री यशवंत काळेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये आमच्या LCBची टीम, त्यामध्ये PS Ajit Biradar, PSI Gopinath Waghmare आणि मदतीला टीम, सोबत आमची सायबर, सोबत आमची CCTV team, या सगळ्या टीमनी याचा अभ्यास केला. आणि या अनुषंगाने प्रॉपर शहरामधून तसेच काही जिंतूर भागातून, काही गंगाखेड भागातून ज्या काही चोरीला गाड्या गेल्या त्या सगळ्या गाड्यांचा एकत्र डाटा तयार करण्यात आला. त्या त्या ज्या ज्या दिवशी ह्या गाड्या चोरीला गेल्या त्या त्या दिवशी त्या त्या स्पॉटवरून डंप डाटा कव्हर करणे, काही तांत्रिक पुराव्याचा शोध घेणे अशाही काही यामध्ये गोष्टी साधल्या गेल्या. त्या अनुषंगाने परळी जिल्हा बीड येथील रेकॉर्डवरील आरोपी अखिल मेहबूब शेख वय 36 याच्या अनुषंगाने काही माहिती, काही पुरावे त्यामध्ये उपलब्ध झाले. त्यास ताब्यात घेऊन त्यामध्ये चौकशी केली असता त्यांनी परभणी जिल्ह्यातून, गंगाखेडमधून अशा बऱ्याच ठिकाणून बऱ्याचशा मोटरसायकल चोरून नेल्याच्या काही बाबी पोलिसांनी व्यक्त केल्या, सांगितलेल्या आहेत. त्या अनुषंगाने त्याचा मान्य न्यायालयाकडनं दोंडा PCR घेण्यात आला आणि त्या अनुषंगाने एक स्वतंत्र टीम तयार करून माननीय पोलीस अधीक्षकांच्या नेतृत्वामध्ये, मार्गदर्शनामध्ये बीड जिल्हा, इतर सोलापूर जिल्हा या भागातून गाड्यांची रिकव्हरी करण्यात आलेली आहे. आतापर्यंत शक्यतो पॅशन आणि हिरो होंडा कंपनीच्याच गाड्या त्यांनी अधिक चोरल्याची बाब निष्पन्न झाली असून 20 गाड्या आतापर्यंत रिकव्हर झाल्या आहेत आणि साधारणतः अजून 10 गाड्यांची कबुली त्यांनी दिलेली आहे. माननीय न्यायालयाने त्याला वाढीव PCR देण्यात आला असून पुढील तपास परभणी पोलीस.